गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात त्रिभाषा सूत्राबाबत चर्चा सुरू होती आणि खरं तर याबाबत राज ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तसेच उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाकडून सुद्धा विरोध करण्यात आला आणि यासाठीच त्यांनी पाच जुलैला आंदोलनाची घोषणा केली होती आणि हा जो मोर्चा होता तो खूप मोठ्या प्रमाणात भव्य मोर्चा असेल असं सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडून नमूद करण्यात आलं होतं. परंतु अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस यांनी असा निर्णय घेतला की हा hindi भाषेचा जो जी आर होता तोच त्यांनी रद्द केला आणि त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जो ज्या मोर्चाची घोषणा केली तो मोर्चा त्यांनी मागे घ्यावा असंच उपमुख्यमंत्री अजित पवार त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं. पण असं चित्र असताना सगळीकडे हीच चर्चा होती की कुठेतरी हे सरकार दोन्ही भाऊ एकत्र येतील या गोष्टीला घाबरले किंवा सर्व जे मराठी जनता आहे ती एकजूट होईल या गोष्टीला घाबरली आणि त्याच्यामुळेच सरकारकडून हा जी आर रद्द करण्यात आलाय. तर याबाबतच प्रश्न विचारला असता आमदार jitenndra awhad काय म्हणाले ते पाहूया.
घाबर हे सरकार घाबरत बिबरत नाही, हे सरकार धूर्त आहे आणि ते फक्त राजकारणातल्या सरीपटावरच्या चाली खेळत असतं.
तर आपण पाहिलं की jitenndra awhad यांनी हेच म्हटले की सरकार हे घाबरला घाबरणारं नसलं तरी सुद्धा हे सरकार अतिशय धूर्त आहे. तर यापुढे या विषयाला घेऊन अजून कोणी नेते मंडळी काही बोलतात का किंवा अधिवेशनात याविषयी काही चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.